ओ अहो थांबा थांबा, अहो किती स्क्रोल करताय हा? अहो तुमच्यासाठी काय आणले बघा तरी.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रवींद्र विरुटकर माझी शेती माझा बिझनेस या यूट्यूब चॅनलवरून आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहोत. मित्रांनो, आता शेतकऱ्यांची टोकन झालेली आहे, म्हणजे सोयाबीन, तूर, कापूस, मका, ज्वारी यासारखे सगळ्या पिकांची टोकन झालेली आहे. परंतु आता आपल्याकडे या टोकन नंतर काय, तर ज्या शेतकरी प्रतीक्षेत होते ते प्रतीक्षा आता संपणार आहे, कारण आपण शेतकऱ्यांसाठी खतासाठी स्पेशल मशीन आणलेली आहे. ही पडगिलवार पॅडक्रॉपची मशीन आहे, ज्यामध्ये सर्व पिकांसाठी ॲडजस्टमेंट करून हे खत तुम्ही देऊ शकता. खास करून कपाशीसारख्या पिकामध्ये ही मशीन खूप कारगर असणार आहे. सर्वच पिकासाठी हे मशीन उपयोगात येणार आहे आणि खतासाठीची ही स्पेशल मशीन असल्यामुळे तुम्हाला आता मजुरावर डिपेंड राहण्याची गरज नाही, कारण ऐन वेळेवर मजुरांच्या मागे लागून तुम्हाला त्यांच्या जर तोडगा काढायचा असेल तर ही मशीन तुमच्यासाठी बेस्ट असणार आहे. कारण आता मजूर हे पहिलेसारखे राहिले नाही. आता मजूर अंगावरती काम घेऊन म्हणजे बॅगाप्रमाणे खत टाकतात आणि तेही वरती म्हणजे जमिनीच्या वर फक्त असं नैवेद्य दाखवल्यासारखं खत टाकतात. परंतु या मशीनने तुम्हाला तुमचं खत हे मातीआड सुद्धा होणार आहे आणि तुमच्या खतावरचा सुद्धा खर्च वाचणार आहे आणि मजुरावरचा सुद्धा खर्च वाचणार आहे. ज्या ठिकाणी तुम्ही आठ ते दहा बॅग देणार आहे त्या ठिकाणी तुम्ही चारही बॅग खत दिलं तरी हे मातीआड असणार आहे, कारण तुम्ही शंभर ग्राम खत देऊन उपयोग नाही, पन्नासच ग्राम खत जर दिलं तरी ते तुम्हाला मातीआड होणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटीपर्यंत बघा, कारण आपण खतासाठी स्पेशल मशीन आणलेली आहे आणि जे शेतकरी हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. फक्त या मशीनचा हा पहिला पार्ट आहे. आपण या मशीनचे सेटिंग आणि मशीन चालवून सुद्धा दाखवणार आहे, खत किती पडणार आहे. वीस ग्रॅम पासून तर मशीन शंभर ग्रॅम पर्यंत खत सोडणार आहे. तर सर्वप्रथम आपण या मशीनची फिटिंग बघूया आणि ही मशीन बघूया कशी आलेली आहे. बघा मित्रांनो, ही आहे ती खतवाली मशीन स्पेशली. हा आहे त्याचा रोलर, जो की मागच्या बाजूला हा खत झाकून देणार आहे पूर्णपणे शंभर टक्के. हा त्याचा हँडल असणार आहे, एकदम सोपा, इझी. हे त्याचं रॉ मटेरियल आहे.
हा आहे मित्रांनो पंधरा किलोचा खताचा बॉक्स. हा पंधरा किलोचा खता खताचा बॉक्स आहे. आपण हा व्हिडिओ फिटिंगचा व्हिडिओ देत आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याचं अंतर कमी जास्त करून देणार आहोत. तर जे शेतकरी हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असेल त्यांनी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ही बघा, ही आठ दात्याची मित्रांनो, ही आठ दात्याची मशीन आहे. बघा, इथून सुरुवात केलेली आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. आठ दात्याची मशीन आहे ही. खत टोकन यंत्र आहे. हे तुम्हाला प्रत्येक अंतरावर वेगवेगळं अंतर कमी जास्त करणार आहे, करता येणार आहे. शिवाय याच्यातून अंतर म्हणजे खत कमी जास्त करण्यासाठी इथं नॉब दिलेला आहे. बघा, इथं या प्रकारे खत पन्नास ग्रॅम पासून वीस ग्रॅम पासून तर शंभर ग्रॅम पर्यंत तुम्हाला खत देता येते. एक, दोन, तीन, चार, पाच अशा प्रकारे तुम्हाला पाच वेळा हे अंतर म्हणजे खत कमी जास्त करता येते. वीस ग्राम पासून तर शंभर ग्राम पर्यंत खत देता येते. शिवाय बघा मित्रांनो, या दोन टीथ मधलं अंतर असणार आहे नऊ इंच. बघा, मी इकडून दाखवतो तुम्हाला, हे दोन टीथ मधलं अंतर असणार आहे नऊ इंच. आता हे आठ दात्याची मशीन असल्यामुळे याला डिवाइड सुद्धा करता येतं, म्हणजे आठ दुनी नऊ दुनी अठरा करता येतं. आणि जसं हे नऊ आहे, दोन दात्यातलं अंतर नऊ इंच आहे मित्रांनो. हे तुम्ही नऊ इंच, अकरा इंच, दहा इंच आणि तेरा इंच, नऊ, दहा, अकरा आणि तेरा. आणि हा जर मधातला टीप जर बंद केला तर अठरा इंच सुद्धा करू शकता. म्हणजे किती, नऊ, दहा, अकरा, तेरा आणि अठरा अशा प्रकारे तुम्ही या दोन दात्यातलं अंतर कमी जास्त करू शकता. दोन ठिकाणी खताचं अंतर सुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता. तर बघा, खत वीस ग्राम पासून तर शंभर ग्राम पर्यंत टाकता येतं. तुम्ही एका वेळेस शंभर दोनशे ग्राम खत देऊन उपयोग नाही, कारण मातीआड खत झालं पाहिजे, पावसानं ते खत वाहून गेलं नाही पाहिजे, कारण त्याच्यावर माती सुद्धा हे रोलर झाकणार आहे. तर खत द्यायचं असलं तर झाकून द्या. पूर्वज सुद्धा म्हणत होते की शंभर ग्राम खत न देता तुम्ही दोनदा तीनदा, जे शास्त्रज्ञ आहे ते दोनदा तीनदा खत द्या, पण माती आड करून द्या, कारण पावसा पावसाच्या पाण्याने ते खत वाहून सुद्धा देणार आहे. नायट्रोजन तर नत्र तर तुरंत मध्ये ते इव्हॅपोरेशन होणार आहे, म्हणजे नत्र तुमच्या पिकाला लागणार सुद्धा नाही. जर ही मशीन द्वारे जर तुम्ही खत दिलं तर खत हे मातीआड होणार आहे आणि तुमचं खत सुद्धा सुरक्षित राहणार आहे. खत आठ बॅग दहा बॅग न देता अर्धही खत दिलं, दोन वेळा तीन वेळा विभागून दिलं तरी चालतंय. आता आपण हे कसं फिट करतोय ते सुद्धा बघू. बघा, ही मेन डाई आहे आणि या ठिकाणी तुम्हाला दोन हँडल दिलेले आहे. हे हँडलसाठी स्क्रू दिलेले नाही आहे किंवा नटबोल्ट दिलेले नाही आहे. हे दोन हँडल एकमेकामध्ये या पद्धतीने फिट होतात, कारण बॉक्स याच्या याला अटॅच राहत असल्यामुळे याला स्क्रूची गरज पडत नाही. अशा प्रकारे ठोकून घ्या. याही बाजूला तुम्ही असं केलं तरी चालते, मजबूत होणार आहे, हँडल निघणार नाही. अशा प्रकारे हा हँडल मजबूत राहणार आहे. आता हा हँडल या ठिकाणी तुम्ही फिट करू शकता. इथं हाताने स्क्रू स्क्रू खुलते, हा तुम्हाला पाण्याची गरज पडत नाही, हाताने स्क्रू खुलते हा वाला. या बाजूचा आहे तसाच या बाजूला सुद्धा तुम्ही फिट करा. मित्रांनो, व्हिडिओ काळजीपूर्वक बघा आणि शेवटीपर्यंत बघा, कारण ज्या शेतकऱ्याला खताच्या मशीनची गरज आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. अशा प्रकारे तुम्ही हँडल फिट करा, हे स्क्रू टाईट करून घ्या दोन्ही बाजूचे. जरी सोपा आहे पण भरपूर साऱ्या शेतकऱ्यांसाठी हे यंत्र नवीन आहे, कारण हे खत पेरणी यंत्र जे आहे हे पडगिलवारांनी पहिल्यांदा लॉन्च केलं आहे. जबरदस्त आहे, मॉडेल पण जबरदस्त आहे. हा हा आठ तीसचा मॉडेल आहे. बघा या प्रकारे. आता आपण इथे हा बॉक्स फिट करूया. आता बॉक्स तर हे कव्हर लागून असते, बाहेर निघून असते, हे कव्हर इथं फिट करून घ्यायचं आहे आणि ही जाळी याच्यामध्ये फिट करायची आहे. याच्यासोबत साहित्य काय असणार आहे ते सुद्धा बघू. एक स्क्रूड्रायव्हर आणि नटबोल्ट. याच्यात खूप काही किचकट नाही आहे, एकदम सोपा आहे, कारण हे खताचं यंत्र आहे. या पद्धतीनं जाळी थोडीशी अशी खालच्या बाजूला करून अशी फिट करून घ्या. याच्यामध्ये खताचं कुठलेही ढेकलं वगैरे आले तर हे वरती राहणार आहे आणि ग्रॅन्युअल्स खत याच्यामधून खाली जाणार आहे. तुम्ही कोणतंही खत देऊ शकता, काही फरक पडत नाही याला, कारण हे खतासाठी स्पेशल आहे. अशा प्रकारे तुम्ही बॉक्स बंद करून घ्या. आता हे या ठिकाणी लागणार आहे, बॉक्स या ठिकाणी फिट करायचा आहे, एकदम सोपा आहे. याला क्लॅम्प दिलेले आहे, या क्लॅम्प दोन या ठिकाणी फिट करून घ्यायचे आहे.
हा बॉक्स इथे फिट केल्यानंतर, खताचा बॉक्स फिट केल्यानंतर या ठिकाणी ही क्लॅम्प लावून घ्यायची आहे. इथे दोन स्क्रू दोन बाजूला स्क्रू ड्रायव्हरच्या सहाय्याने अशा पद्धतीने दोनही क्लॅम्प टाईट करून घ्या फुल, कारण हा पंधरा किलोचा खताचा बॉक्स असणार आहे. यामध्ये तुम्ही कोणतेही खत देऊ शकता. मिक्स खत जरी दिलं तरी काही हरकत नाही, फक्त तुम्हाला वेळेवरती दोनही खत वेळेवरती इथंच जागेवरतीच मिक्स करून द्यायचं आहे. मिक्स खत करून ठेवू नये एका ठिकाणी, कारण त्याला पाझर सुटतो आणि कितीही म्हटलं तरी त्याचा ओलावा निर्माण होतोय आणि त्याच्या तोंडावरती थोडाफार मग पावडर किंवा डस्ट हा चिटकत जातो. म्हणून तुम्हाला जर मिक्स खत द्यायचं असेल, दोन खत जर एकत्र द्यायचे असेल तर वेळेवरती एक एक डब्बा दोनही टाकून तुम्ही मिक्स खत देऊ शकता. अशा पद्धतीने ही क्लॅम्प फिटिंग झालेली आहे. हँडल दोन्ही दोन बाजूला टाईट करायचे आहे आणि हा बॉक्स लावून घ्यायचा आहे. आता बघा मित्रांनो, हे या या कंडिशनमध्ये ही तयार झालेली आहे. मशीन एकदम रेडी आहे, पेरणीसाठी तयार आहे. आता याचा आपण मागच्या बाजूचा रोलर तो सुद्धा लावून घेऊ घेऊया. अशा प्रकारे हा रोलर मागच्या बाजूला इथं फिट करून द्यायचा. बघा या ह्याच्या बाजूला इथे दोन होल दिलेले आहे, इकडं कुठेही नाही, याच बाजूला तर होल दिलेले आहे. टेपलांचे नटबोल्ट आहे, नटबोल्ट पूर्णपणे टाईट करायचे, म्हणजे नटबोल्ट ऐन वेळेवर पडणार सुद्धा नाही. याही बाजूला इथे एक नटबोल्ट आहे, या ठिकाणी दुसरा नटबोल्ट लावून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने रोलर फिट करायचा. राहिला प्रश्न स्प्रिंगचा, तर बघा मित्रांनो, स्प्रिंग या बाजूला एक छिद्र आहे, वरच्या बाजूला दोन छिद्र दिलेले आहे. तुम्ही कोणत्याही छिद्रामधून असं टाकून घेऊ शकता, परंतु वरच्या बाजूला जे छिद्र दिलेले आहे आणि इथे या पद्धतीने स्प्रिंग फिट करा. या रोलरसुद्धा शांत उभा राहतो तिथं, तुम्हाला चालवायला सोपं जाते रोलर लावल्यामुळे आणि खतसुद्धा झाकून येते.
या पद्धतीनं मशीनची फिटिंग झालेली आहे. इथं ॲडजस्टमेंटचं आतमध्ये या डाईमध्ये दिलेलं आहे. मी ॲडजस्टमेंट सांगितलेलं आहे. नऊ इंच, दहा इंच, अकरा इंच, तेरा इंच आणि अठरा इंच अशा प्रकारे याच्यात ॲडजस्टमेंटसुद्धा करता येते खताची. ज्या शेतकऱ्यांनी टोकन यंत्रांनी कपाशी किंवा इतर सगळे पिकं टोकन केलेले असेल त्यांच्यासाठी ही खतवाली मशीन जबरदस्त असणार आहे. उभी राहते, सरळ चालवासाठी एकदम सोपं आहे. तर मित्रांनो बघा, हा पहिला पार्ट आहे. ज्या शेतकऱ्यांना ही मशीन पाहिजे आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती फोन करून लगेच बुक करा, कारण या मशीनची डिमांड खूप आहे आणि कापसासाठी ही मशीन खूप चालत आहे. कारण मजुरावरती आज जर आपण पाहिलं तर मजुरावरती शेती डिपेंड न करता यांत्रिकीकरणाकडे सगळी शेती चाललेली आहे. तर लवकरात लवकर बुक करा. हे हिंगणघाटला मिळते. माझं रवींद्र विरुटकर नाव आहे. माझा mobile number nine seven six five eight six four two seven seven. हिंगणघाटला machine मिळते. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे एकदा नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून हिचा अंतर कमी जास्त करण्याचा व्हिडिओसुद्धा सेकंड पार्टमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आणखी आपल्याकडे काय रेंज येणार आहे ते तुम्हाला मी दाखवतोय. जबरदस्त आपल्याकडे स्प्रे पंप सुद्धा आहे. फवारणी स्प्रे पंप डबल बुल बारा चौदा मध्ये येतोय, बारा बारा मध्ये सुद्धा येतोय. ही पंपाची रेंज आहे आपल्याकडे. पॅडक्रॉप ही एकोणीसशे साठ पासून महाराष्ट्रामध्ये यंत्र सप्लाय करते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. आणि ही सगळी बारा चौदा, बारा बारा, बारा आठ हा पेट्रोल पंप, डिझेल पंप अशा प्रकारे सर्व रेंज आहे. हा आपण शेतकऱ्यांना सुटके स्प्रे स्प्रे पंप सुद्धा देतोय. आपल्याकडे टोकन यंत्र सुद्धा होतंय. भारतातील नंबर एक पॅडक्रॉप पडगिलवारची ही यंत्र आहे. लोकांनी ज्या विश्वासाने आजपर्यंत यंत्र खरेदी केले त्याच विश्वासाने पॅडक्रॉपनी हे यंत्र सप्लाय सुद्धा केलेले आहे. शेतकऱ्यांचा विश्वास हाच पॅड पॅडक्रॉपचा मेन उद्देश आहे. तर सो thank you. जय हिंद, जय जवान, जय किसान. धन्यवाद.